धम्मपद धम्मपद क्रोध वग्गो. उपासिका रोहिणीची कथा. क्रोध आणि अहंकाराचा त्याग करा. स्थळ निरोधाग्राम निरोधा राम. कोधं जहे विपजहेयं मानं संयोजनं सब्बमत्ती कमेयं तं नामरूपस्मि अज्ज असज्जमानं अ किंचन नानुपतंती दुःखा. आता याला सुरही लावता येते, याला सुरही लावता येते. कोधं जहे विपं जहेयं मानं संयोजन सबमती कमेयं तं नामरूपस्मि अस्सजमान अकिंचिनं नानुपंती ती दुःखा. अशा प्रकारे ते करता येते. अर्थ असा आहे याचावाला,
सुरांचेच आहे ना.
क्रोध करू नका, अभिमानाचा अहंकाराचा त्याग करा, सर्व बंधनातून मुक्त व्हा, मानसिक व शारीरिक अवस्थेतून गुरफटू नका, मानसिक व शारीरिक अवस्थेत गुरफटू नका, अशामुळे तुम्हाला कोणा कोणतेही दुःख होणार नाही. म्हटलं गेलेलं आहे, मानसिक व शारीरिक अवस्थेत गुरफटू नका, अशामुळे तुम्हाला कोणतेही दुःख होणार नाही. गाथा कथा अशी आहे. एकदा स्थविर अनिरुद्ध काही भिक्षूंना बरोबर घेऊन कपिलवस्तूला गेले. तेथे त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या कुटुंबातील सर्व लोक विहारात आले, परंतु अनिरुद्ध भिक्षूंची बहीण रोहिणी मात्र भेटायला आली नाही. ती सुंदर होती, परंतु अहंकारी होती. रोहिणी न येण्याचे कारण विचारल्यावर त्यांना समजले की रोहिणीच्या शरीरावर त्वचा रोगामुळे फोड आले आहेत. हे समजल्यावर भिक्षू अनिरुद्धाने तिला बोलावून घेतले. तेव्हा ती भेटावयास आली, परंतु तिने तिचा चेहरा पदरात पदराने झाकून घेतला होता. ते पाहून स्थविर अनिरुद्धाने प्रश्न केला की रोहिणी, तू आपला चेहरा का झाकून घेतला आहे? त्यावर रोहिणी उतरली, मला त्वचा रोग झाला आहे, त्यामुळे माझा चेहरा विद्रूप झाला आहे, चेहरा दाखविण्या लायक नाही, म्हणूनच मी तुम्हाला भेटायला आली नाही. रोहिणीचे उत्तर ऐकून अनिरुद्ध म्हणाले, तू त्याची काळजी करू नकोस. तू पुण्याचे काम कर. भगवान बुद्ध व भिक्षू संघासाठी एक निवासस्थान म्हणून विशाल भवन बांधून घे. विशाल भवन बांधून दे. विशाल भवन बांधण्यासाठी माझ्याजवळ एवढे धन नाही असे रोहिणीने म्हटल्यावर तुझ्याजवळचे सर्व दागदागिने विकून नातेवाईकांच्या सहकार्याने बांधकाम करायला सुरुवात कर आणि भिक्षू संघ येथे असेपर्यंत त्यांची सेवा कर. स्थवीर अनिरुद्धाची सूचना ऐकून तिने आपले दागिने विकले आणि आप्तस्वकीयांच्या मदतीने विशाल भवन बांधायला सुरुवात केली. भवन बांधण्याच्या पुण्यकार्यात व भिक्षूंची सेवा करण्यात इतकी व्यस्त झाली की ती तिच्या त्वचा रोगाला विसरून गेली. बांधकाम पूर्ण होईपर्यंत तिचा त्वचा रोग नव्याण्णव प्रतिशत चांगला झाला. भिक्षू निवासासाठी बांधलेले विशाल भवन पूर्ण झाल्यानंतर रोहिणीने भगवान बुद्ध व भिक्षू संघाला भोजनासाठी निमंत्रित केले. भोजनानंतर भगवंतांनी हे पुण्यदान कोणाचे आहे असे विचारताच अनिरुद्धाने हे दान रोहिणीचे असल्याचे सांगितले. तेथे रोहिणी नसल्यामुळे भगवंतांनी तिला बोलावणे पाठवले. रोहिणी आल्यानंतर तिला भगवंतांनी विचारले, रोहिणी, तू भेटायला का आली नाहीस? त्यावर भगवंत, मला त्वचारोग आहे. अनिरुद्धाच्या औषधाने नव्याण्णव प्रतिशत तो बरा झाला आहे, परंतु एक टक्का अजून शिल्लक आहे. माझा विद्रूप झालेला चेहरा कसा दाखवू म्हणून मी आले नाही म्हणून म्हणून मी आले नाही असे म्हणून बाजूला उभी राहिली. रोहिणीने दिलेले उत्तर ऐकून तथागत तिला म्हणाले, रोहिणी, तुला हा त्वचारोग क्रोधामुळे झाला आहे. हे क्रोधाचे फळ आहे आणि तुझ्या करुणेमुळे तो आता चांगला होत आहे. तुला तुझ्या सौंदर्याचा गर्व होता, परंतु भवन बांधताना तू स्वतःला विसरून गेलीस. करुणावश कार्यामुळे <clears throat> तुझ्यातील अहंकार नष्ट झाला. भावाने सांगितले म्हणून तू करुणा केलीस. तू तुझ्या हृदयातून स्वयंस्फूर्तीने ते केले नाही म्हणून काही प्रमाणात रोग आहे. कुशल कार्य करताना जो अहंकार विसरली त्याला जाणून बोधपूर्वक सोडून दे. जे क्रोधाचा व अहंकाराचा त्याग करतात अशा आसक्त होणाऱ्या व्यक्तीला दुःख होत नाही. हे सांगताना तथागतांनी गाथा उच्चारली. तात्पर्य, क्रोध मनुष्याच्या वर्तणुकीवर अत्यंत वाईट परिणाम करतो. क्रोधी मनुष्य कधीही सम्यक विचार करीत नाही व त्याच्या हातून दुष्कृत्य घडू शकते. म्हणून प्रत्येकाने क्रोधावर नियंत्रण ठेवण्यास शिकावे. म्हणून <clears throat> प्रत्येकाने क्रोधावर नियंत्रण ठेवण्यास शिकावे. आता इथं असा बोध घेण्यासारखा आहे का बा शंभर करोड असन एक करोडचं विहार बांधायचे, दान द्यायचं एक करोडचे विहार. पण अरंत भिक्षू देऊ ना, भगवंत असन अरंत भिक्षू असन, बांधून ठेवून द्यायची, आले का राहा बा. आपले तिची कमिटी तयार करायची, आता नाही सांगू राहिलो, मोठे झाल्यावर कमिटी तयार करायची आणि खुलं चोवीस तास मस्त कॅमेरे वॅमेरे लावून सुरक्षित सगळी व्यवस्था. असं केलं पाहिजे श्रीमंत लोकांनी. यानं काय होईल, धम्म अधिक वाढेल. जागोजाग्यावर असे ठिकाणं मस्त बांधले पाहिजे. भिक्षू संघ आले का मस्त राहू शकतात, आराम करू शकतात, तिथून प्रवास करू शकतात. तर हे असं भारतामध्ये असायला पाहिजे. श्रीमंत लोकांनी तयार करायला पाहिजे, तर त्यांची पण ते दानपारमी चांगली वाढेल, चांगलं होईल. तर असं व्हायला पाहिजे. आणि याच्यामध्ये अधिक सांगितलं गेलेलं आहे का बा क्रोधावर नियंत्रण ठेवण्यास शिकावे. तर क्रोध नियंत्रणच पाहिजे. ज्याच्या नियंत्रणामध्ये क्रोध आहे ते जास्त हानी होत नाही, मग तो बरोबर मार्ग काढते काही ना काही. कमी तीव्रतेमध्ये कसं बा निपटलं पाहिजे, तर ते कला आपण शिकली पाहिजे. नाही तर एकदमच क्रोध राहिला तर क्रोधामध्ये हिंसा होते, हानी होते, आहे का नाही? स्वतःची हानी होते आणि इतरांची हानी होते. म्हणून क्रोधावर, रागावर नियंत्रण फार आवश्यक आहे. तर इथेच थांबतो. साधू साधू साधू.